नमस्कार, राजीस होममेडमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण इथे दक्षिण भारतातली प्रसिद्ध एक वन पॉट मील डिश जी आहे ती बघणार आहोत, curd rice. खूपच खायला अगदी चविष्ट आणि उन्हाळ्यात आवर्जून केली जाते ही. त्याच्यासाठी इथे मी भात घेतलेला आहे. भात ताजाच घ्यावा, म्हणजे अगदी मऊ होतो curd rice आपला. त्याच्यात जितका भात असेल त्याच्या अर्ध्यापेक्षा जास्त दही मिक्स करायचं आहे आपल्याला. दही मिक्स करून ठेवायचं आहे, म्हणजे अगदी चांगलं मुरतं भातामध्ये दही. त्याच्यात आता मी हे एक मिरची उभी आणि अगदी बारीक चिरलेली आहे, आल्याचे किस बोटभर घेतलेला आहे. आलं हे पाचक असतं, त्यामुळे गरमीमध्ये आवर्जून टाकावं. चवीप्रमाणे मीठ, हे सगळं मिक्स करून एका बाजूला ठेवून द्यायचं आहे. गरम भातात दही टाकू नका, भात पूर्ण थंड झाल्यानंतरच त्याच्यात आपल्याला दही टाकायचं आहे. जर थोडं घट्टसर वाटलं तर नंतर त्याच्यात आपल्याला थोडं दूध तुम्ही ॲड करू शकता किंवा भात शिजत असतानाही दूध टाकलं तरी चालेल. आता आपण याच्यावर फोडणीची तयारी करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे अगदी लहान लहान टिप्ससह तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ पाहता येईल. फोडणीसाठी भांडं तापत ठेवलेलं आहे. फोडणीला मी तूप टाकते, तुपामुळे चव चांगली येते. सुरुवातीला आता त्याच्यामध्ये या लाल मिरच्या आहेत फोडणीच्या, त्या टाकायच्या आहेत. थोड्या कुरकुरीत झाल्या मिरच्या की त्याच्यामध्ये आपल्याला ही राई टाकायची आहे 1 चमचा, 1 चमचा उडदाची डाळ, हिंग. आता ही डाळ आणि राई छान आपली अगदी गोल्डन ब्राऊन झाली पाहिजे, म्हणजे भात खाताना आपल्याला दाताला एक मस्त क्रंच येतो आणि खूप छान लागतं खाताना मग हे. आता ह्याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्यामुळे एक छान फ्लेवर येतो भाताला. आता गॅस बंद करून आपल्याला ही फोडणी थंड व्हायला ठेवायची आहे, कारण दह्यामध्ये जर आपण असं गरम फोडणी टाकली तर ते बिघडण्याची शक्यता असते. पूर्णपणे थंड झाल्यावर हे मिक्स करायचं आहे भातामध्ये आणि सगळी फोडणी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे.
अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशा महत्त्वाच्या रेसिपींचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आता याच्यामध्ये शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकून परत एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसात असा दही भात खाल्ला की आपल्या पोटालाही थंडावा, पचनालाही अगदी रुचकर सुलभ असा हा भात. आणि अगदी जेव्हा घाईच्या वेळेस तुम्हाला दुपारी काही जास्त काही पसारा बनवायचा नसेल तेव्हा एक भातामुळे तुमचं अगदी पूर्ण जेवण होऊ शकतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. हा भाताबरोबर फक्त पापड आणि थोडंसं लोणच्याची फोड असली तरी अगदी खाण्याची मजा वाढते. नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. आणखी दुसरे कोणते तुम्हाला व्हिडिओ बघायला असे आवडतील तेही कमेंट्समध्ये कळवा. असेच मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.